सहकाराचे महामेरू, बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री राधेश्यामजी चांडक उपाख्य भाईजी यांना अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक गणेश पाटील मोताळा, गजानन मामलकर मोताळा, विजय शर्मा मोताळा, कैलास झंवर मोताळा, राजेंद्र झंवर मोताळा, जावेद खान जाफर खान मलकापूर, संदीप किनगे बोराखेडी, शेख अक्रम शेख हुसेन बोराखेडी, विजय मानकर मोताळा, गुणवंत सोनोने वडगाव, पुरुषोत्तम राऊत पुन्हई, दशरथ जाधव नेहरू नगर, रवींद्र रोठे टाकरखेड. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क कृष्णा पाटील, मोताळा तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9922128871.